जोरात आवाज करा.
मी DS Bhange, मूळचा मी शेटफळचा आहे. आता सध्या शिवाजी विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम करतो आहे. साईड बाय साईड मी शेती डेव्हलप करतो आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच मी एक 1150 रोपांची लागवड केलेली आहे. मला सिंगल खोडाबद्दल माहिती रिसेंटली त्यांच्या फेसबुक पेजवरती कळली. ह्याच्या अगोदर आमच्याकडं बहुखोडाची बागा मी बघितलेले आहेत. मी काही वेळा त्याच्यामध्ये काम पण केलेलं आहे. बहुखोडाचा प्रॉब्लेम असा आहे की मर, लागवड करताना कुजवा, त्याच्यानंतर तेल्यामुळं तर बऱ्यापैकी आमच्या भागातल्या बागा ज्या होत्या त्या काढून टाकल्या. आणि ह्यांच्या फेसबुक पेजवरचे जरासे व्हिडिओ बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ह्याचा मेन कॉज जे आहे त्या मुळावरतीच सरांनी अभ्यास करून घाव घातलेला आहे. उदाहरणार्थ जमीन जर ओलसर नाही ठेवली आणि झाडावरती सूर्यप्रकाश आणि दुसरं म्हणजे हवा खेळती ठेवली बागेतनं, तर जे काही रोगराई पसरवणारे जे काही घटक आहेत त्याचा समूळ नायनाट करणं किंवा त्याचा बऱ्यापैकी नॅचरलीच उच्चाटन करणं ह्या सिंगल खोड टेक्निकमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. मग आता हे टेक्निक जर आपण बघितलं, आता ह्या बागा जर बघितली आपण आता फील्ड व्हिजिटला, तर फील्ड व्हिजिटमध्ये आमच्या असं लक्षात आलं की हे सक्सेसफुल झालेलं टेक्निक आहे, फक्त लोकांपर्यंत ते यशस्वीरित्या काही पोचलेलं दिसत नाही. म्हणजे बऱ्याच लोकांनी हे व्हिडिओ बघून किंवा समक्ष बाग शेतकऱ्यांना भेटून बागेला व्हिजिट देऊन किंवा कुठं जिथं कार्यशाळा असतील किंवा सरांच्या डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून हे असं डेव्हलप करायला हे केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून हे आता फळाचं मार्केट आहे, ह्याच्यामध्ये डाळिंब गेल्या 1-2 वर्षापासून मी बघतोय की त्याचा रेट अजून म्हणावा असा जरी आपण खाली आलेला नाही, तरी तुम्ही मग ह्याच्यात 50 रुपये वगैरे म्हटला प्रेझेंटेशनमध्ये, 50 रुपयाला जर काही म्हणजे तडा गेलेलं पण डाळिंब कस्टमरला मिळत नाही. तर नक्कीच भविष्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा ह्या टेक्निकचा होईल आणि शेतकऱ्यांचं जे अल्पभूधारक आहेत त्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यात ह्या टेक्निकचा हातभार लागेल असं मला वाटतं ह्याच्याबद्दल. आणि सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन एक शेतकऱ्यांना फेसबुक किंवा व्हॉट्सॲप किंवा इव्हन यूट्यूब जरी त्यांनी चालू केलं चॅनल, तरी आम्ही शेतकरी सगळे मिळून पाठिंबा देऊ आम्ही त्या मुवमेंटला.